ओबीसींच्या शिष्टमंडळामध्ये कोण कोण आपण सविस्तर पाहूयात. यामध्ये छगन भुजबळ, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, विजय वडेट्टीवार आणि प्रकाश शेंडगे हे शिष्टमंडळामध्ये असतील आणि आज हे शिष्टमंडळ सरकारला, मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता काय निर्णय होतो ते पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. आपण पाहतोय दरम्यान ओबीसी नेते Laxman hake यांच्या नेमक्या कोणकोणत्या मागण्या आहेत तेही आपण पाहूया. 54 लाख कुणबी नोंदी सापडल्यानंतर दिलेली प्रमाणपत्र आता रद्द करावी ही मुख्य मागणी ओबीसींची आहे. यासोबतच ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही असं लेखी लिहून द्यावं. ओबीसींचं 29% आरक्षण अबाधित राहील हे ठामपणे सरकारनं सांगावं अशी ही प्रमुख मागणी ओबीसींची आहे. शिवाय ओबीसी आणि सगळे सोयऱ्यांबाबत राज्य सरकारनं आता भूमिका स्पष्ट करावी अशा मागण्या ओबीसींनी केलेल्या आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.